नमस्कार मित्रांनो, आज आपण khed ते दिल्ली प्रवास करतोय. आता ही khed जगबुडी नदी आहे, ही पहा समोर आलेली आहे आणि हे रेल्वे स्टेशन आहे khed, तिथे आपण आता पोचलेलो आहोत. हे पहा इकडचा बाहेरचा नजारा, khed स्टेशन. चला तर मित्रांनो, भेटूया आपण. नमस्कार मित्रांनो, सर्वांचं आपलं हार्दिक स्वागत करतोय एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण प्रवास करतोय khed ते दिल्ली असा आपला प्रवास होणार आहे. सतरा तासाची रनिंग आहे आणि आपली ट्रेन आहे मंगला एक्सप्रेस. आपण मिळणार आहोत पुढच्या ट्रेनच्या सफर जी आपली होणार आहे त्याच्यामध्ये पण मिळणार आहोत. भेटूया पुन्हा एकदा. khed स्टेशन रेल्वे जो आहे आता याचा खूप डेव्हलपमेंट केलेली आहे आणि सुशोभीकरण पण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. हे पहा, अजून काम चालू आहे इकडे, कारण पूर्वी सिंपल सगळं होतं. हे आता जे बाहेर तुम्हाला जे दिसतं हे सगळं आता नवीन केलेलं आहे सगळं बसण्यासाठी वगैरे. हे पहा, खूप मोठ्या पद्धतीने एक्सप्रेस स्टेशनचं काम केलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आहे. आणि आज आपण चाललेलो आहे khed ते दिल्ली असा प्रवास होणार आहे. आपल्याबरोबर आपली पूर्ण एक टीम आहे, बघू शकता इकडे सगळे छोटे बच्चे कंपनी पण आहेत. हे पहा, आपण त्यांची ओळख करून घेणार आहोत आणि त्यांना कसं वाटतंय ते आपण जाणून घेणार आहोत. बरोबर आहेत शब्बीर बोरणकर सर. सर, तुमची ओळख सांगायची आहे आणि कुठून तुम्ही आलेले आहेत?
मेरा नाम शब्बीर है, हरनई दापोली से बिलोंग करता हूँ। और ये बहुत ही सुनहरा मौका है कि हम लोग दिल्ली के लिए जा रहे हैं, khed से दिल्ली के लिए। और ये सफ़र हमारा बहुत ही शानदार और जानदार होने वाला है, घूमने के हिसाब से भी और बिजनेस के हिसाब से भी। जय आर सी एम.
ओके, धन धन्यवाद सर. हे हे हमारे बी आपण आज जे म्हणजे गरीब आहोत किंवा आपण अमीर कसं बनायचं ह्याचा एक माइंड क्रिएशन ते प्रोग्राम होणार आहे, त्याच्यासाठी चाललेले आहेत. सर, तुमची ओळख?
माझं नाव महेश पवार. मी दापोलीशी बिलॉंग करतो आणि आता आम्ही चाललो आहे दिल्ली. दिल्लीतून जाणार धुरीला, पंजाब धुरी. आर सी एम बिझनेसतर्फे आम्ही आमची ट्रिप चाललेली आहे.
ओके, धन्यवाद सर. हे बच्चे कंपनी पण सोबत आहे. त्याच्यानंतर आपल्याबरोबर मेहक मॅडम आहेत, एक डायनामिक लेडी, त्यांच्यावर आपण जाणून घेणार आहोत त्यांची ओळख आणि त्यांना कसं वाटतंय ते.
नमस्कार साथियों, मेरा नाम महक पवार, मैं दापोली से बिलोंग करती हूँ।
और मैं जा रही हूँ दिल्ली टाइगर स्टेडियम में लाइफ चेंजर प्रोग्राम के लिए और उधर जाके अ, मैं आशा करती हूँ कि सबकी और मेरी लाइफ चेंज हो जाएगी वो प्रोग्राम सुन के. अ, धन्यवाद सर.
और इसके साथ में हमारे बीच में और एक डायनामिक लेडी है जो सबसे यंग है, उनसे हम जानेंगे उनको कैसा लग रहा है. बताइए मैडम. मैडम तो फॉरेन भी घूम के आई है, यानी बाहर प्लेन से भी जाके आई है, लेकिन आज rcm business में आज काम कर रहे हैं और और उनका जज्बा भी बहुत बढ़िया है. तो मैडम बताइए आपका नाम और आपको कैसा लग रहा है?
नमस्कार, जय आरसीएम. मेरा नाम फहमीदा शौकत पठान, मैं दापोली अंजावला से बिलोंग कर रही हूँ. आज हम लोग अ, khed to Delhi जा रहे हैं प्रोग्राम के लिए, टाकरे स्टेडियम दिल्ली में गेम चेंजर के लिए. वहाँ से गेम कुछ भी लेके आएंगे.
मालिक मैडम जो रॉयल्टी अचीवर है और इनका बड़ा सम्मान इस प्रोग्राम में होने वाला है. इनका वहाँ पे फोटो भी लगा हुआ है, तो उनको कैसा लग रहा है हम पूछेंगे. मराठी.
अ, जय आरसीएम. माझं नाव सुवर्ण महाडिक. मी दापोलीतून अ, दापोलीतून आहे आणि आम्ही आता khed ते दिल्ली अ, प्रवास करणार आहोत. अ, दिल्लीला युवराज स्टेडियममध्ये गेम चेंजर प्रोग्राम साठी चाललो आहे आणि तिथून अ, म्हणजे अ,
आपण येणार खायला पाहिजे.
ओके. आणि ही त्यांची नात पण सोबत आहे, हे पहा.
हे हे बघा, हे पण आहे. हे हे बघा ते. हे
हा, एन्जॉयमेंट करणार ना? ओके.
हिला घ्या, हिला घ्या.
हा बोल. हे बघा, हे आणखी एक आहे. <laughs>
हाँ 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 हाँ.
तर हे आपल्याबरोबर पूर्ण टीम आहे. आपण पुढे ट्रेनमध्ये पण अ, मिळणार आहोत एकत्र. चला मित्रांनो, आपण आता खेड रेल्वे स्टेशनला आलेलो आहोत आणि इथे बसलेलो आहोत आपण आता वेटिंगसाठी. आपली ट्रेन साडेनऊचं टायमिंग आहे आणि कदाचित ती अर्धा तास लेट पण होऊ शकते. मंगला एक्सप्रेस नाव आहे तिचं आणि इथून ती दिल्लीसाठी प्रयाण होणार आहे. भेटूया आपण पुन्हा ट्रेनमध्ये. आपल्याबरोबर सुनील दुर्गोले सर पण आहेत आणि ही पूर्ण टीम आहे जी ही दाभोळ टीम आहे. हे पहा, हे खेडचं दाजीबा अमृततुल्य चहाचं स्टॉल आहे आणि ते ह्यांचे टॅगलाईन आहे, एकदा प्याल तर इथेच याल. हे पहा इथे वरती.
हे पहा, हे khed स्टेशनच्या बाहेरून आपण आता एक व्हिडिओ बनवतोय आणि रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे चांगल्या पद्धतीने. हे पहा, सर्व स्टेशन आता सुशोभित केले जात आहेत. अगदी टोटल मानगाव, गोरेगाव, khed. हे पहा, हे पहा, काही वेळेमध्ये आता ट्रेन येणार आहे. चिपळूणवरून ट्रेन निघालेली आहे आणि सर्व टीम आता तयार झालेली आहे, ट्रेनची वाट बघत आहेत आणि काही वेळेमध्ये ट्रेन येईल तेव्हा सर्व आपण बसणार आहोत. हे पहा, ट्रेन आता ट्रेन येत आहे तिकडून समोरून.
ट्रेन आता येत आहे.
हे पहा, हे आता समोरून ट्रेन येत आहे. एका मिनिटामध्ये ट्रेन आता इथे येईल. सर्वांच्या नजरा आता तिकडेच लागल्यात. पहा, ट्रेन येत आहे, सर्व लोक आता तयारी करत आहेत. हे पहा, आता ट्रेन एका मिनिटामध्ये येणार आहे. हे पहा, आली train. Bye bye Khed. Sir sir पुढे जायला लागेल. तर आता मित्रांनो आपण ट्रेन पकडलेली आहे आणि हे ट्रेनचा बघा, हे डबा कोच आहे. हे पहा, हे दुर्गवले साहेब आहेत. नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत दे- दिल्लीसाठी गुरुजी पण निघालेले आहेत आणि ही संगमेश्वर टीम आहे पूर्ण. हे पहा, वरती पण आहेत. हे पहा गडशी सर इकडे आहेत. हे बघा, कोकणामधून सगळे निघालेले आहेत दिल्लीला, देशाची देशाची राजधानी. चला भेटूया पुढे. तर भावेश जवरस सर पण आहेत चिपळूणवरून आणि आपल्या देशाची राजधानी दिल्लीला प्रयाण होत आहे आता सगळ्यांचं कोकणामधून. जवळजवळ शंभर दीडशे लोक आहेत. चला भेटूया आपण. हे पहा, सगळे कोकणातले मंडळी आपली आहे, इकडे पण आहेत. चला चलो दिल्ली. ये नंदलाल जी प्रजापति दिल्ली के लिए रवाना हो रहे हैं अभी. चलो. हे पहा, हा दोन डब्यामधला गॅप आहे. हे पहा, इथे बघू शकता तुम्ही, हा गॅप आहे दोन डब्यामधला.
नमस्कार, यूट्यूबला येणार आहे बघा, एक येणार यूट्यूबला.
लवकर येणार
तुमची व्हिडिओ आलेली आहे, बघितली काय? हां, चला, सगळे कोकणातून निघाले सगळे.
एक मिनिट, नवीन आहे बी. कोणाच येतो? हे पण.
हे पहा, आता आपण मानगावरून पुढे निघालेलो आहोत. मानगाव क्रॉस केलेला आहे आपण. हे पहा, आता आपण मानगाव क्रॉस केलेलं आहे. पुढे रोहा वगैरे. चला तर आपण आता कल्याण जंक्शनला पोचणार आहोत काही वेळेमध्ये. कल्याण जंक्शन येणार आहे आता. हे पहा, कल्याण जंक्शन आलेलं आहे आणि ही कल्याण जंक्शनला गर्दी पहा किती आहे. मुंबईमध्ये ट्रेन मेट्रो झाल्या, लोकल पण वाढवलेले आहेत, बाराचे पंधरा डबे झाले, तरी पण गर्दी काही कम हो कमी होत नाही. सर्व लोंढेच्या लोंढे चालूच आहेत आणि ह्याच्यामुळे सर्व पब्लिकला त्रास होत चाललेला आहे. आता एक दुर्घटना घडली होती, त्याच्यामध्ये काही लोक मृत्युमुखी पण पडली होती. ह्या गर्दीचा फटका प्रत्येकाला पडतो आहे. बघा, चालायलासुद्धा जागा नाही स्टेशनवरती, एवढी गर्दी आहे. आता आपण लासलगाव इथे आलेलो आहोत आणि लासलगाव हे तुम्ही टी व्हीवरती बातमीवरती ऐकत असणार, कांदा मार्केटसाठी खूप फेमस आहे. तर आपण आता तिथे आहोत. हे पहा, हे आजूबाजूचा एरिया आहे.
तर आपण आता काही वेळेमध्ये manmad या जंक्शनला पोचणार आहोत. हे पहा, अशी काही नावं आहेत जे आपण टी व्हीवरती ऐकतो किंवा कधीतरी आपल्या कानावरती पडतं, पण प्रत्यक्ष जेव्हा आपण त्या स्टेशनवर येतो तर एक वेगळी फिलिंग असते. आणि हे पहा, आता आपण तिथे manmad जंक्शनला आलेलो आहोत. सगळ्या कनेक्टेड ट्रेन आहेत जाण्यासाठी. आणि हे स्टेशन आलेलं आहे. हे बघा, manmad स्टेशन आलेलं आहे. मित्रांनो, आपण आता पुढे भुसावळ स्टेशन येणार आहे आणि संध्याकाळ आता होत चाललेली आहे, पावणे सात वाजलेले आहेत. आपण खेडवरून ट्रेन पकडलेली साडेनऊ दहा वाजता. khed, पनवेल, कल्याण या मार्गे Nasik, तिकडून नंतर Nasik लागला, Nasik नंतर लासलगाव, आता भुसावळ इकडे आपण चाललेलो आहे. आणि भुसावळ नंतर पुढे भोपाळ वगैरे येईल. म्हणजे महाराष्ट्राची जी सीमा आहे ती तिथे संपेल, भोपाळ मध्य प्रदेशमध्ये येतो, दुसरं राज्य चालू होईल. तिथला पण आपण फोटो तुम्हाला टाकणार आहोत. इकडची बघा शेती कशी मोठ्या पद्धतीने आहे. कोकणामध्ये एवढे मोठे मोठे प्लॉट आहेत. आणि त्याच्यासाठी मित्रांनो आपले आपल्या चॅनलला व्हिडिओ पण आहेत शेतीच्या, कमी जागेमध्ये जास्त उत्पन्न कसं घेता येईल कोकणामध्ये, त्याचे पण आपले व्हिडिओ आहेत, त्या पण तुम्ही बघू शकता. हे पहा केवढे मोठे मोठे प्लॉट आहेत. एवढी जागा जर आपल्या कोकणामध्ये असते तर इकडे सगळे काजूने आंबेच भरून टाकले असते आपण. हे बघा कितीतरी इथे काजू आंबे लागतील इकडे. इकडची जी जमीन आहे ही केळ्यांसाठी फेमस आहे. केळ्यांची लागवड इकडे जास्त प्रमाणात केली जाते. पुढे तुम्हाला दाखवणार आहोत आपण भुसावळमध्ये. हे बघा, आंब्याची आठवण काढली आणि आंब्याची लागवड आपल्याला बघायला मिळाली.
केला मिलेगा, केला, अनार।
केला. हा, पुढे बघूया आपण केळ्यांची अनारची लागवड आहे.
इधर का जो जमीन है ना, मिट्टी है ना, बहुत अच्छा है।
हां,
इधर अच्छा होता है, कांदा बहुत होता है, सब कुछ होता है, सब कुछ।
मिट्टी बहुत अच्छा है,
मतलब
उपजाऊ मिट्टी है, उपजाऊ
आपल्याला जो उपजाऊ मिट्टी म्हणतो ना, उपजाऊ या एका मतलब फसलामध्ये भरपूर
उपजाऊ मिट्टी है। अभी एम पी में पूरा उपजाऊ मिट्टी है, एम पी में पूरा उपजाऊ, हर चीज होगा, गेहूं दाल वगैरह हर चीज।
ओके आहे, ओके.
यो पेड़ है बड़ा वाला, लंबा वाला, कोकोन का पेड़। मौसम भी अच्छा है ना वीडियो बनाने को? वीडियो बनाने का मौसम भी अच्छा है ना?
हम्म. तर आता भुसावळ आलेला आहे. तुम्ही आता पा पाठी बघितलं असणार, केळ्याची लागवड केलेली सर्व शेती होती. भुसावळ हे केळ्यांसाठी स्पेशल आहे. हे पहा, हे केळ्यांची शेती आहे सगळं. हे पहा, खूप मोठ्या पद्धतीने इकडे शेती केळ्यांची होते आणि इथून भरपूर ठिकाणी केळ्यांचा माल सप्लाय होतो. हे पहा, इकडे पूर्ण केळी. मित्रांनो, आता आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आपण आता थोड्या वेळाने झोपण्याची तयारी आहे. सगळ्या लोकांचं ट्रेनमध्ये जेवण चालू आहे. हळूहळू लाईट बंद होते. आपण आता पुन्हा उद्या सकाळी भेटू. आता आपण भुसावळमध्ये आलेलो आहोत. आता सकाळ झालेली आहे आणि आम्ही आता उठलेलो आहोत जस्ट. पण आता दुसरा दिवस आहे. पूर्ण रात्र ट्रेनमध्ये गेलेली आहे आपली. आता आपण आहोत मध्य प्रदेशमध्ये.
हे पहा मित्रांनो, आपण आता सकाळ झालेली आहे. काल आपण सकाळी बसलेलो खेडमधून दहा वाजता. आज रात्र ट्रेनमध्ये गेली आमची आणि आता सकाळी पावणे सहा वाजलेले आहेत. हा समोर बघू शकता तुम्ही सूर्य उगवताना आणि सकाळचं वातावरण आहे. आता आम्ही आहोत मध्य प्रदेशमध्ये. khed ते दिल्ली प्रवास करतेवेळी आपल्याला एक महाराष्ट्र राज्य, त्याच्यानंतर मध्य प्रदेश आणि त्याच्यानंतर उत्तर प्रदेश असे तीन राज्य लागतात. चला भेटूया आपण पुढे पुन्हा. हे पहा, वीरांगना लक्ष्मीबाई झाशी स्टेशन आहे.
सोनू सिंह। हाँ, हमारा नंबर यहाँ पे है। इसको देखो, ये ऊपर वाला व्हाट्सएप नंबर है और नीचे का व्हाट्सएप है। उसको सेव करने का ना, सेव करने के बाद पापा को क्या बोलने का, हेलो हाय डालने का और अपना नाम लिखने का, सोनू सिंह गढ़वाल। गढ़वाल डालेंगे ना तो मेरे को तुरंत ग्राउंड से आ जाएगा कि आप लोग ट्रेन में मेरे से मिलेंगे, है कि नहीं। अब देखिए, अब ये देखिए, इसके बाद थोड़ा सा इसको आप लोग दीदी ध्यान से सुनिए, ये एक चीज़ क्या बता रहे हैं। देखिए, जब एक लड़की तेरह साल की होती है ना तो उसको पीरियड चालू होता है, और पीरियड चालू होने के बाद अस्सी एम एल ब्लड।
अजून ग्वालियर हे ना आला अजून, म्हणजे मध्य प्रदेशमध्ये जाऊ. मध्य प्रदेश मोठा आहे ना.
मित्रांनो, आता जो स्टेशन येणार आहे त्याचं नाव आहे डबरा.
मध्य प्रदेश का जो है ना क्षेत्रफल बहुत बड़ा है।
आपल्याकडे कोकणामध्ये जे बोललं जातं डबरा, म्हणजे डबरा म्हणजे आपण एक, अ, एक असा शब्द आहे जो आपल्याला हसवण्यासाठी प्रोत्साहित करतो.
अब आगे चलिए, आगे बैठे सब सर के पास बैठेंगे ना तो ये ट्रांसफार्मर है, इनकी बिजली आपको लगती है। इधर आइए, इधर आइए।
इधर इधर ये साइड, ये साइड में ना.
हाँ, आपको आप लोग इधर आइए, यहाँ बैठे।
सर इकडे या. हे पहा मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत. हे पहा स्टेशन आहे, आपण आता इथं उतरणार आहोत. हजरत निजामुद्दीन हे स्टेशनचं नाव आहे. जसं आपल्या मुंबईमध्ये आपण मुंबई बोलतो, पण तिथे स्टेशनची नावं वेगळी असतात. बोरिवली, अंधेरी, शिवाय. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपला khed ते दिल्ली असा प्रवास झालेला आहे. आणि अजून आपल्या पुढच्या ज्या व्हिडिओ आहेत, अजून आपल्या भरपूर व्हिडिओ येणार आहेत पुढे दिल्ली पंजाबच्या, तर त्याही तुम्ही बघायला विसरू नका. हा फक्त आपण एक प्रवास दाखवलेला आहे, khed ते दिल्लीपर्यंत ट्रेनचा प्रवास आणि त्याच्यामध्ये येणारे स्टेशन वगैरे अंतर्गत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला दिल्लीला आल्याच्या नंतर लक्षात ठेवायचं आहे, अ, इथे मोबाईल आणि पॉकेटमारी भरपूर होते. तुम्ही जेव्हा स्टेशनवरून उतरता आणि जेव्हा तुम्ही खाली जाता, अ, गर्दीमध्ये वगैरे, तेव्हा धक्का वगैरे मारून मोबाईल काढले जातात. तर ती काळजी घ्यायची तुम्हाला, कारण आपल्या टीममध्ये, अ, असं समजलं की तीन लोकांचे मोबाईल मारलेले आहेत. तर ती प्रत्येकाला दिल्लीला आल्याच्या नंतर ही तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण मोबाईल आणि पॉकेट हे, अ, आपण जेव्हा बाहेर येतो तेव्हा खूप इम्पॉर्टंट असतात. तर त्याच्यासाठी एक आलेला अनुभव आहे. सोलापूरच्या आपल्या टीममधल्या एका व्यक्तीचा मोबाईल मारलेला आहे, मुंबईच्या एका व्यक्तीचा आहे. आणि तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि sunil ratate या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. दिल्लीच्या व्हिडिओ सगळ्या दिल्ली आणि पंजाबच्या व्हिडिओ आपल्याला भरपूर येणार आहेत पुढे. आपल्याला दिल्ली पंजाबची माहिती हवी असेल तर पुढच्या व्हिडिओ पण बघायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा. जय आर सी एम.